मला तुला काहीतरी सांगायचंय.
पण ह्या परिस्थितीत मला तुझ्याकडनं काहीच ऐकून घ्यायचं नाहीये. इनफॅक्ट मी ना आता गाडी काढतेय आणि तू आता माझ्याबरोबर घरी चल.
ऐकून घेशील का? मी बोललो ना, मला तुला काहीतरी सांगायचंय.
मी पण म्हंटल ना मला तुझं काहीच ऐकून घ्यायचं नाहीये, तू आधी घरी चल.
अगं ऐक ना जरा. हे तू असं वागतेस ना म्हणून मला माझ्या मनातलं बोलता येत नाही, वागता येत नाही आणि करताही येत नाही.
नेमकं जे करायचं असतं ना ते सोडून सगळं करतोस तू. बावळट
ए बावळट बोलू नको मला.
आहेसच तू बावळट.
बर आहे मी बावळट, मी बावळट, मी मूर्ख, मी. तू मोठी शाणी ना, अभ्यासात हुशार, सतत मदतीला हजर असणारी Tanvi the great, mother India.
Anya घरी चल.
मला नाही यायचंय घरी, मी नाही येणार. तू जा, ऍक्च्युली तू जा, निघून जा. सतत तुझी टांगती तलवार नकोय मला माझ्या डोक्यावर. सतत तुझं दडपण, तन्वीला काय वाटेल, तन्वी काय बोलेल, तन्वी तन्वी तन्वी. मला माझं माझं जगू दे यार. मला स्वतःचं काय अस्तित्व आहे की नाही? खरं तर ना मला तुझाच त्रास होतोय. मला माझ्या मनासारखं वागता येत नाही फक्त तुझ्यामुळे. आणि इतकं का ग ओळखतेस तू मला? काहीही गरज नाहीये मला इतकं ओळखायची. मी कसा वागेन, काय करेन, का सगळं माहिती असतं तुला? सतत तुझा पहारा, सतत तुझा धाक, मला ना कंटाळा आलाय. तू ना निघून जा माझ्या आयुष्यातनं, खरंच मोकळं कर मला. हात जोडू का की पाय पडू तुझ्या? नाहीतर एक काम करतो, मीच निघून जातो, बोलणं बंद करतो. हा हे बेटर आहे. सगळे सगळे प्रॉब्लेम जर सुटतील ना. सॉरी तन्वी, मला माफ कर. I am really very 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 sorry. मी बावळट आहे, मी मूर्ख आहे. आणि thank you मला मदत केल्याबद्दल, मला सहन केल्याबद्दल, मला वेळोवेळी तुझी स्कूटी दिल्याबद्दल. Thank you, thank you so much.
इतकंच मला जाणून घ्यायचं होतं, बाकी काही नाही.